नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. घरोघरी तिरंगा अभियानांतर्गत वसई विरार शहर महानगरपालिकेने दिव्यांगांमार्फत काढली रॅली. शासनाकडून प्राप्त निर्देशानुसार घरोघरी तिरंगा हे अभियान दिनांक 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत वसई विरार शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात राबविण्यात येत आहे. या अभियानाच्या अनुषंगाने आज दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे पहिल्यांदाच दिव्यांगांमार्फत घरोघरी तिरंगा रॅली काढण्यात आली. दिव्यांगांनी तिरंगा लावून देशभक्तीपर घोषणा देत सदर रॅली तहसील कार्यालय ते पारनाका अशी पार पाडली. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
नमस्कार, मी देविदास जयवंत केंगार, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. आज आम्ही इथे वसई विरार महानगरपालिका आणि अपंग जनशक्ती संस्था यांच्या विद्यमाने महानगरपालिकेतर्फे हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमामध्ये आमच्या सर्व अपंग बांधवांनी आणि भगिनींनी कोणताही भेदभाव न करता सर्वांनी एकजुटीने येऊन या ठिकाणी हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला आहे. त्याबद्दल मी आपले सर्व अपंग दिव्यांग बंधू भगिनीचे आणि महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांचे तसेच नागरिकांचे आभार मानतो आणि हे
मी काय सांगतो, हे दरवर्षी करतात का पहिल्यांदा काढलाय?
हे पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
हां, वसई तालुक्यामध्ये पहिलंच वर्ष आहे अपंगाची रॅली निघाली.
पहिले वर्ष.
मारुती बांबार्डेकर.
अच्छा, संजय साहेब, आपले जे आज तुम्ही जो रॅली काढली, हँडिकॅप रॅली महानगरपालिका काढली आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
नाही, आमचं असं म्हणणं आहे का प्रत्येकाने जातीभेद न बाळगता घरोघरी एकतरी तिरंगा उद्याच्या दिवशी फडकवावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
धन्यवाद.
आज हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत आपल्या शासनाने जे आपल्याला हर घर तिरंगा हे अभियान या राबविण्याचे जे अभियान दिलेले आहे, त्या अभियानासाठी दिव्यांग बंधू भगिनींनी जे सहकार्य केलेलं आहे, त्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे त्यांचे आभार मानतो आणि हा उत्सव आपल्या देशभर असाच साजरा करून प्रत्येकाने घरोघरी तिरंगा लावून आपल्या देशाची शान वाढवायची आहे. त्याबद्दल आजच्या कार्यक्रमामध्ये जे सहभागी झाले दिव्यांग बंधू भगिनी तसेच अपंग जनशक्ती मोलाचं सहकार्य दिलेलं आहे, त्याबद्दल वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. आणि ही या रॅली तहसीलदार कचेरीपासून आपल्या बस डेपोपर्यंत व्यवस्थितपणे पार पडली, त्याबद्दल सर्व सहभागी झालेले कर्मचारी आणि नागरिकांचे आभार मानतो आणि त्या रॅली.